बातमी येथे एमआयएमच्या सहा नगरसेवकांची एमआयएमनं हकालपट्टी केलेली आहे. upmahapaur निवडणुकीमध्ये विरोधी उमेदवाराला मतदान केल्याचा या नगरसेवकांवर आरोप आहे. प्रदेशाध्यक्ष Imtiyaz Jaleel यांनी ही कारवाई केली आहे. सायरा बोनो, त्याचबरोबर अजमल खान, संगीता सुभाष वाघुले, नसीम सांडू खान, त्याचबरोबर विकास एडके, शेख अमीना आणि सलीमा कुरेशी या सहा नगरसेवकांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, या कारवाईबद्दल काय सविस्तर माहिती द्याल?
संदीप, काही तासापूर्वी Aurangabad महानगरपालिकेमध्ये upmahapaur पदाची निवडणूक झाली आणि यामध्ये Shivsena चे राजेंद्र जंजाळ निवडून आलेले आहेत आणि या सर्व प्रक्रियेमध्ये एमआयएमने आपल्या उमेदवाराला मतदान करण्यासाठीचं आवाहन त्या ठिकाणी केलं होतं. मात्र एमआयएमचे उमेदवार जे होते त्यांना चोवीस पैकी फक्त जे आहेत अठरा मतदान पडलं, बाकी मतदान कुठे गेलं यावरून आज एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं कळलं की Shivsena चे राजेंद्र जंजाळ यांना जवळपास चार ते पाच सहा नगरसेवकांनी एमआयएमच्या मतदान केल्याचं त्या ठिकाणी उघड झालेलं आहे आणि त्यामुळेच आता कुठेतरी पक्षाला शिस्त आणण्यासाठी प्रदेशाध्यक्ष आणि खासदार Imtiyaz Jaleel यांनी सहा नगरसेवकांची तडकाफडकी जी आहे हकालपट्टी या ठिकाणाहून केलेली आहे. जे हकालपट्टी झालेले नगरसेवक आधीपासूनच एमआयएम पासून काही दिवस अलिप्त होते. एमआयएमच्या कुठल्याही कार्यक्रमात न जाणे, एमआयएमचे कोणताही आदेश न पाळणे अशा पद्धतीची या नगरसेवकांची कृती होती. मात्र आज नेमकं विरोधी उमेदवाराला मतदान केल्यामुळं Imtiyaz Jaleel यांनी जी कारवाई केलेली. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता Aurangabad नगर महानगरपालिकेची निवडणूक दोन ते अडीच महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे, त्यामुळे आता वेगवेगळे राजकीय धक्के महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळतील.
अगदी सिद्धार्थ, या सगळ्यामध्ये कुठेतरी एमआयएमची Aurangabad मध्ये मोठी ताकद आहे आणि महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच अशा प्रकारे मतं फुटणं नगरसेवकांची किंवा नगरसेवकांनी पक्षापासून फारकत घेणं एमआयएम साठी चांगली नाहीये संकेत.
निश्चितच आपल्याला माहीत आहे की सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये एमआयएमने नांदेडमध्ये पाय रोवले होते, त्यानंतर दुसरा त्यांचं स्टेशन झालं होतं Aurangabad, कारण एका झटक्यात जवळपास सव्वीस सत्तावीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आले होते. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये एमआयएमचे काही नगरसेवक पक्षाकडून पाठबळ मिळत नाही किंवा आपल्या वॉर्डातील कामं करून घेण्यासाठी खासदार असतील किंवा इतर पदाधिकारी असतील ते मतं आपल्याला पाठिंबा देत नाहीत किंवा मदत करत नाहीत. त्यामुळे काही नगरसेवक गेले अनेक दिवसांपासून नाराज होते. दोन नगरसेवक त्यांचे निलंबित आहेत, एक नगरसेवक जेलमध्ये आहे. त्यामुळे एमआयएमची कुठेतरी आता राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर एमआयएमला जो प्रचंड पाठिंबा मिळाला होता तो आता कमी कमी होत चाललेला आहे. जवळपास सव्वीस आमदारांपैकी आता त्यांच्याकडे जवळपास अठरा एकोणीस आमदार राहतील, म्हणजे दहा ते बारा आमदारांचं नुकसान त्या त्यांना सोसावं लागतं. आणि विशेष म्हणजे काही महिन्यांवर महानगरपालिकेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे आणि एमआयएमला अशा पद्धतीची गळती आणि हकालपट्टीची कारवाई निश्चितच एमआयएमचं <coughs> माफ करा एमआयएमचं कुठेतरी आता पिछेहाट सुरू झाली असं म्हणायला काय हरकत नाही.
अगदी, आणि त्यामुळे आता येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये.